Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि आपल्या माध्यमातून मी सर्वप्रथम आपले नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना धन्यवाद बोलेन, कारण त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला.
मंत्री जयाभाऊंनी दिलेला शब्द पाळला. नगरसेविका स्वप्नाली गोडसे होणार वडूजच्या नूतन नगराध्यक्षा. नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज आल्यानं निवड निश्चित. 10 तारखेला होणार अधिकृत घोषणा. मंत्री जयकुमार गोरेच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सत्ता कारणात वडूज नगरपंचायतमध्ये महिला राज असून सुरुवातीला नगरसेविका व माजी नगराध्यक्षा मनीषा काळे यांना संधी देण्यात आली. त्यानंतर नगरसेविका रेश्मा बनसोडे यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. रेश्मा बनसोडे यांनी त्यांचा अंतर्गत समझोत्यानुसार 6 महिने कालावधी संपल्यावर मागील आठवड्यात राजीनामा दिला. त्यानंतर नगरसेवक व विद्यमान उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांची प्रभारी नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. नूतन नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रशासनानं सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर ही तारीख दिली. या दिवशी भाजपा नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे यांनी मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रमुख उपस्थितीत अंतर्गत ठरलेल्या समझोत्यानुसार उमेदवारी अर्ज भरला आणि तो अर्ज प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर व नगरपंचायत मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांनी केलेल्या छाननीमध्ये वैधही ठरला. या पदासाठी स्वप्नाली गोडसे यांचा एकमेव अर्ज आल्यानं आणि तो अर्जच वैध ठरल्यानं त्यांची नगरपंचायत नगराध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. प्रशासनाच्या वतीनं दिनांक 10 नोव्हेंबर रोजी अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, तालुका अध्यक्ष अनिल माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, प्रभारी नगराध्यक्ष सोमनाथ जाधव, सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सदस्य असलेली भारतीय जनता पार्टीची नामदार जयकुमार गोरे यांची सत्ता आहे. ठरलेल्या कालावधीप्रमाणे सौ रेश्माताई बनसोडे यांनी राजीनामा दिल्यानंतर सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांचा नंबर होता. त्याप्रमाणे आज रोजी त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. एकच अर्ज आलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे आणि त्यांची नगराध्यक्षपदी निवड होणार आहे सोमवारी 10 तारखेला 2 वाजता.
तर मी नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे. आपण आज बघितलं, वडूज नगर पंचायतला जवळजवळ 4 वर्ष होत आलेले आहेत आणि पहिले काही वर्ष काळे मॅडम यांनी हा पदभार स्वीकारला होता. त्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री, आमचे मार्गदर्शक म्हणजे माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक काम करत आहोत आणि त्यांच्या सूचनेनुसार आणि राहिलेला कालावधी जो होता त्याच्यामध्ये 3 महिला नगरसेवक इच्छुक होत्या आणि भाऊंची इच्छा होती त्या तिन्ही महिला नगरसेविकांना नगराध्यक्षपदी बसवायचं. त्यासाठी भाऊंनी जो काही कालावधी कॅल्क्युलेशन वाईज जो काही कालावधी नेमून दिला आहे त्यानुसार पहिल्यांदा रेश्मा बनसोडे मॅडम यांचा कालावधी झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि आज मी स्वतः स्वप्नाली गोडसे मी CO साहेबांकडे नगराध्यक्षपदाचा अर्ज भरून मी त्यांच्याकडे सुपूर्त केलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वप्रथम आपले नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना धन्यवाद बोलेन, कारण त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि मला फॉर्म भरायची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज मला खऱ्या अर्थाने आनंद वाटतोय की अर्ज भरण्यासाठी आज एवढ्या प्रमाणात लोक आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, गावातील नागरिक, नगरसेवक, नगरसेविका आणि कार्यकारी नगरसेवक, आपण सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांचं देखील उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.